नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. हो, तुम्ही तर थंबनेलला पाहिलंच ना, अगदी बरोबर आहे. आज आपण चाळणीवरती हे मिश्रण घालून ना अगदी पाच मिनिटात होणारा नाश्ता करणार आहोत. हा नाश्ता ना तुम्ही एकदा केला तर अगदीच तुम्हाला सारखा कर म्हणतील एवढी मी तुम्हाला गॅरंटी देऊन सांगते. आता हा नेमका काय केला असेल पाहण्यासाठी व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला तर मग वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवातीला एक भांडं घेऊयात आणि त्याच्यामध्ये अर्धा कप इतकं दही घेणार आहोत. दही ना जर आंबट आहे म्हणून इथं अर्धा कप घेतलंय. तुमचं जर दही आंबट नसेल ना तर पाऊण कप दही घेतला तरीसुद्धा चालेल. आता अर्धा कप दही घेतलं ना त्याच्यासाठी अर्धा कप पाणी घेतलं, पण सुरुवातीला पाव कप इतकंच पाणी घालून छान असं मिसळून घेतलेलं आहे. अगदी आता तुम्ही इथं ना ताक वापरलात तरीसुद्धा चालेल. बघा ह्याच्यामध्ये गुठळ्या वगैरे अजिबात राहिलेल्या नाहीत, छान असं मिसळून घेतलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे रवा. तर रवा बघा साधारण दोनशे ग्रॅम इतका घेतलेला आहे आणि एक कप भरून एक कप रवा आणि अर्धा कप त्याच्यासाठी दही घेतलेला आहे. आता रवा घातल्यानंतर छान असं आपण मिसळून घेणार आहोत. आता बघा जे पाव कप पाणी उरलं होतं ते सुद्धा इथे घालून घेतलं. अगोदर दही मिसळत असताना पाव कप पाणी वापरलं. आपल्याला ना हे मिक्सरच्या मदतीने छान असं फेटून घ्यायचं, म्हणजे ह्याच्यामध्ये अजिबात गुटळ्या राहिलेल्या नाहीत पाहिजे. आता बघा आणखीन एक अर्धा कप पाणी घेतलं आहे आणि थोडं थोडं करून घालत आहे. हे मिश्रण ना जास्त पातळसुद्धा करायचं नाही, ह्याचं कारण तुम्हाला पुढे मी सांगेलच. रवा मात्र ही तर बारीक वापरला आणि तुम्हाला सुद्धा बारीकच रवा वापरायचा आहे. जर मोठा रवा असेल ना तर तो एकदा मिक्सरला फिरून घ्या, म्हणजे बारीक होईल. ही तर तुम्हाला बारीकच रवा वापरायचा. हे मिश्रण आपलं तयार झालं, याच्यामध्ये गुठळ्या गाठी अजिबात राहिलेल्या नाहीत. छान मिक्स करायचं म्हणजे मिक्सरला फिरवण्याचा झंझटच नाही. आता हे भिजण्यासाठी आपण एक पाच मिनटं बाजूला ठेवूयात, कारण रवा फुलायला हवा का नाही म्हणून. तोपर्यंत इथं बघा मिक्सरच्या भांड्यामध्ये ना एक छोटी वाटी इतकं ओलं खोबरं खाऊन घेतलेलं घातलेलं आहे. त्याचबरोबर एक छोटी वाटी इतकी फुटाणे डाळ घातले भाजकी, चार ते पाच इतक्या लसणाच्या कुड्या, अर्धा इंच आलं, चार हिरव्या मिरच्या मधीतनं मोडून थोडीशी कोथिंबीर घालूयात. त्याचबरोबर चवीनुसार मीठ घालणार आहोत. आता इथं आंबटसाठी मी दही वापरणार आहे. तुम्ही ना ह्याच्यामध्ये अर्धा लिंबाचा रस पिळू शकता किंवा चिंचेचं एखादं बुटूक वापरू शकता, ज्याच्यामध्ये चिंचुका नसायला पाहिजे बरं का. ही पूर्णपणे तुमची आवड आहे. आता इथे एक चमचा इतकं मी दही घातलं आणि छान असं आपण हे मिक्सरला वाटून घेणार आहोत. वाटत असताना ना थोडंसं याच्यामध्ये पाणी घालणार आहोत आणि एकदम मस्त अशी आपण ह्याची चटणी वाटून घेणार आहोत. आता जिथे मी फुटाणे डाळ वापरली की नाही तिथं तुम्ही भाजलेले शेंगदाणे ह्याच्यावरचे सालं काढून ते सुद्धा वापरू शकता. चटणी करत असताना मात्र ओलंच खोबरं वापरायचं. जर ओलं खोबरं नसेल तर सुकं खोबरं ना अगोदर थोडा वेळ भिजत ठेवा, मग ते तुम्ही ह्या चटणीसाठी वापरू शकता. बघा छान अशी इथं आपली ही खोबऱ्याची चटणी तयार झाली, एकदम मस्त. आता मिक्सरच्या भांड्याला जरा जास्त चिटकलेली असते का नाही म्हणून मिक्सरचंच भांडं खंगाळून ह्या चटणीमध्ये थोडंसं पाण्या पाणी घालणार आहोत. आता ही चटणी तुम्हाला कितपत घट्ट कितपत पाणी पातळ हवी का नाही त्याच्यानुसार तुम्हाला पाणी घालायचं आहे. आता ना आपण ह्या चटणीला तडका देणार आहोत. त्याच्यासाठी तडका पॅनमध्ये ना अर्धी पळी इतकं तेल गरम करून घेतलं आहे. पाव चमच इतकी मोहरी, पाव चमच इतके जिरे, काही कढीपत्त्याची पानं आणि एक लाल मिरची मधीतनं मोडून घातले.
हीच फोडणी छान अशी आपली तडतडायला लागली का नाही, छान अशी फुलली की आपण ह्या चटणीवरती घालून घेणार आहोत. बघा छान अशी चविष्ट ही तर आपली ही खोबऱ्याची चटणी तयार झाली. इडली, डोसा किंवा आप्पे त्याच्यासोबत खाण्यासाठी एकदम मस्त अशी लागते बरे का. आता बाजारामध्ये ना भरपूर अशा कैऱ्या यायला लागल्यात, मग थोडीशी कैरी याच्यामध्ये कापून टाकलात ना तरीसुद्धा आंबट मस्त अशी चटणी लागते बरे का. आता इथं अगदी हॉटेल स्टाईल इडलीसोबत मिळते चटणी ना तशीच टेस्ट येते बरे का. नक्की तुम्ही ह्या पद्धतीत ही चटणी करून बघा. आता इथं आपली ही चटणी तयार झाली, बाजूला ठेवूयात. तोपर्यंत बघा जो आपला रवा होता ना तो छान प्रकारे असा भिजलेला आहे आणि हे मिश्रण घट्ट झालेलं आहे, कारण आपला जो रवा आहे ना तो छान प्रकारे फुललेला आहे. आता कपामध्ये थोडंसं पाणी होतं ना, साधारण एक चमच इतकं, तर पाणी घातलं आणि छान असं फेटून घेतलेलं आहे. परंतु तुम्ही मला सांगा, तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं की नाही? केलं असेल तर ठीक आहे, पण नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करा बघू, म्हणजे पुढील असे छान साधे सोपे व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. आता याच्यामध्ये घालायचं आपल्याला चवीनुसार मीठ, साधारण पाव चमचला थोडंसं जास्त घातलेलं आहे. ह्याच्यामध्ये घालूयात पाव चमच इतका खाण्याचा सोडा किंवा इनो वापरू शकता. हा सोडा छान याच्यामध्ये मिसळण्यासाठी थोडंसं पाणी घालूया, साधारण एक चमच इतकं, आणि छान असं मिक्सरच्या मदतीने असं फेटून घेणार आहोत. आता बघा हे बॅटर आपलं ह्या टाईपचं झालेलं आहे, म्हणजेच की अगोदरपेक्षा छान हलकं फुलकं आणि फुललेलं असं आपलं बॅटर तयार झालं. बघा असं घट्टच आपलं हे मिश्रण असायला हवं. तोपर्यंत बघा इथं कढईवर कढईमध्ये ना पाणी गरम व्हायला ठेवलं होतं. ही चाळण आता आपल्याला कढईवरती नेऊन ठेवायची आहे. ही चाळण आपल्या घरामध्ये असतेच, आपण बघा मोदक वगैरे उकडवतो ना ती. त्या चाळणीला तेल लावून घ्यायचं आणि आपण तयार केलेलं जे मिश्रण होतं ना ते घालून घेणार आहोत. आता तुम्ही म्हणाल ह्या चाळणीतनं हे मिश्रण खाली पडणार नाही का, पण खालून जी गरम वाफ निघते ना त्याच्यामुळे हे मिश्रण वरती लगेच सेट व्हायला तयार होतं, त्यामुळे खाली पडत नाही. तुम्हाला ते मी पुढे दाखवते. तुम्हाला आत्तापर्यंत आजच्या रेसिपीचं नाव नव्हतं सांगितलं, तर आज आपण ना इडली पात्र न वापरता ह्या चाळणीमध्ये इडल्या करणार आहोत. तुम्हाला बघा सांगितलं होतं की हे मिश्रण ना जास्तीचं पातळ नाही ठेवायचं, कारण ना इथं इडलीला आपला आकार यायला हवा, त्याच्यामुळे हे मिश्रण पातळ करायचं नाही, असं जरा घट्टच ठेवायचं. एक चमच चमच चाळणीमध्ये मावतात तेवढे हे मिश्रण घालून घ्यायचं. आता बघा ह्याच्यावरती झाकण ठेवून फक्त आपण पाच मिनटं वाट पाहणार आहोत. आता तोपर्यंत बघा इथं माझ्याकडे एकसारख्या तीन वाट्या आहेत, त्यालासुद्धा तेल लावून घेतलं आणि जे आपलं मिश्रण आहे ना ते ह्या वाट्यांमध्ये काढून घेणार आहोत. म्हणजे आपण ह्या मिश्रणामध्ये सोडा टाकला ना तर हे मिश्रण असं अजिबात ठेवायचं नाही, त्याला एकटं सोडायचं नाही, लगेच आपल्याला इडली करायला घ्यायचं. म्हणजे सोडा टाकल्यानंतर हे मिश्रण अजिबात वेळ वाया न घालवता लगेच इडली करायला घ्यायचं आहे, तरच इडल्या छान फुललेल्या होतील, नाहीतर बसलेल्या होतील, इडल्या फुलल्या जाणार नाहीत. आता बघा ह्या वाट्यांमध्ये संपूर्ण मिश्रण काढून घेतलं आणि गॅसच्या दुसऱ्या बाजूला बघा कढईमध्ये पाणी उकळायला ठेवलं आहे आणि त्याच्यामध्ये स्टँड ठेवलं आहे. आता ह्या वाट्यासुद्धा आपण ह्याच्यामध्ये ठेवणार आहोत एक एक करून. तुम्ही एखादी एक मोठी प्लेट घेतलात ना तरीसुद्धा चालेल. आता छान ह्या वाट्या ठेवल्यात, आता याच्यावरती झाकण ठेवूयात आणि ह्यासुद्धा आपण अगदी पाच मिनटं वाफवून घेणार आहोत.
तोपर्यंत अगोदरची जी चाळणीतली इडली होती ना तर अगदी पाच मिनटं झालेली आहेत. तर ह्याच्यावरचं झाकण काढून घेतलं आणि ना बोट लावून बघितलं तर थोडंसं मला चिकटसर वाटतंय, म्हणून ह्याच्यावरती पुन्हा एक मिनिटासाठी ना झाकण ठेवलेलं आहे. गॅस मात्र ना आपल्याला मीडियम ठेवायचं आहे, बारीक ठेवायचं नाही, किंवा तुम्ही फास्ट ठेवलात ना तरीसुद्धा चालेल. आता इथं सहाव्या मिनिटाला मी पाहत आहे, बघा अजिबात हाताला चिटकत नाही. ही इडली आपली तयार झाली की नाही ओळखण्यासाठी असं बोट लावून तुम्ही चेक करू शकता किंवा अशी टूथपेस्ट घालून बघायची. बघा टूथपेस्ट आपली क्लीन येते, म्हणजेच की इथं आपली ही इडली तयार झाली असं समजायचं. आता खाली काढून घेऊयात. आता बघा कढईमध्ये तुम्हाला प्रश्न पडला असेल हे चाळणीतनं खाली गळेल, पण बघा चाळणीमध्ये अजिबात गळलेलं नाही, कारण खालून वाफ निघते ना त्याच्यामुळे ते लगेच इडली सेट होते. पण मात्र तुम्हाला चाळण ह्या गरम पाण्यावरतीच ठेवायची आहे आणि मगच इडली सोडायची आहे, ही महत्त्वाची टिप्स आहे. तोपर्यंत बघा इथं ना आठव्या ते नवव्या मिनिटाला पाहत आहे मी, तर ही वाटीमधली सुद्धा आपली इडली तयार झाली. टूथपेस्ट घालून बघितली, छान क्लीन येते, म्हणजे ही आपली इडली तयार झाली असं समजायचं. बघा जी चाळणीमधली आपली इडली होती ना ती थंड झाल्यानंतरच आपण सेपरेट करणार आहोत. आणि इडली अगोदर चाळणीमध्ये टाकण्याच्या बघितलात का किती छोटी होती आणि आता बघा किती टम्म फुगलेली झालेली आहे.
आणि इथं बघा.
मी ज्यावेळेस दाबते ना तेव्हाच तुम्हाला समजत असेल ते किती मऊ लुसलुशीत झालेले आहे. अगदी घरामध्ये आजी आजोबा असतील ना तर ओटाने खाता येईल इतकी मऊ लुसलुशीत इडली होते बरं का. आणि तुम्ही जर एकदा ही पद्धत ट्राय केलात ना तर नेहमी तुम्ही ही पद्धत ट्राय कराल आणि खायला पण खायला खूप छान टेस्टी लागते. मी सांगते ना म्हणून एकदा थोड्या प्रमाणामध्ये इडली पात्र न वापरता ही रव्याची इडली करून बघा. आपली इतर डाळ तांदळाची इडली करायचं म्हटलं की डाळ तांदूळ भिजत घालावे लागतं, तो वाटावा लागतो आणि मग त्याची इडली तयार होते. आणि इडली तयार होण्यासाठी ना म्हणजेच की शिजण्यासाठी दहा मिनटं लागतात, पण ही इडली ना अगदी तुमची पाचव्याच्या सहाव्या मिनिटाला चाळणीमध्ये बनवून तयार होते. फक्त जरा ही वाटीमधली इडली शिजण्यासाठी ना वेळ लागतो, पण तुम्हाला दोन्हीपैकी कुठली इडलीची पद्धत आवडली ना ती तुम्ही करू शकता. तर तुम्ही म्हणाल आमच्याकडे इडली पात्र नाही का ह्या चाळणीमध्ये दाखवायला, पण बरेच मुलं मुली ना बाहेर शिकण्यासाठी असतात बघा, मग त्यांच्याकडे काही इडली पात्र नसतं. पण ही चाळण जर असेल ना तर तुम्ही कुठल्याही पातेल्यावरती ठेवून ना अशा पाच मिनिटात इडल्या बनवू शकता, किंवा तुम्ही अशा वाटीमधल्या केलात ना तरीसुद्धा चालेल, त्यासुद्धा खूप छान आणि टेस्टी लागतात बरे का. या चटणीसोबत ही इडली तुम्ही खाऊन बघा, म्हणजे तुम्ही एकदा केलात ना पुन्हा केल्याशिवाय राहणार नाही, एवढं तुम्हाला मी एकशे एक टक्का सांगते. आपल्या इतर इडलीपेक्षा ना ही इडली खायला चवीला छान लागते, अगदी माझ्या घरात तर मुलांना फार आवडते. आता छान प्रकारे इथं इडली आपली दोन्ही प्रकारची आहे, म्हणजे वाटीमधली सुद्धा इडली सहजपणे बाहेर निघालेली आहे. बघा ज्यावेळेस मी ही इडली दाबते तेव्हा ती पुन्हा स्वतःच्या ज्या अवस्थेमध्ये आहे त्या अवस्थेमध्ये येते, इतकी नरम झाले बरे का. ह्या इडलीचा वरून रिझल्ट जर तुम्ही बघितला, मोडून दाखवते बघा आतून किती जाळीदार अशी आपली इडली तयार झालेली आहे.
आता इथं जी नाश्त्यासाठी मी वडी घेतली आणि भाकरवडी घेतली ना, ह्याचा व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवरती अपलोड आहे. ही जी वडी आहे ती चिकूची वडी आहे. ह्यांची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईलच, पाहायला विसरू नका. बघा अगदी वाटीमधली सुद्धा इडली आपली मऊ लुसलुशीत जाळीदार झालेली आहे. तुमच्या मनात येईल ती इडली तुम्ही करू शकता. बघा आहे का नाही एकदम सोप्या पद्धतीत इडली, तुम्ही सुद्धा करून बघा आणि मग मला कमेंट करून सांगा तुमच्या घरात ही इडली आवडली का, कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, व्हिडिओ शेअर करा तुमच्या मित्र मैत्रिणी परिवारामध्ये, म्हणजे ते सुद्धा ही एवढी सोपी इडली करून पाहतील. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मी आशा करते की आजचा व्हिडिओ तुम्हाला मनापासून आवडला असेल. चला मग पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.